कुंभोजात मूक मोर्चातून उठला जनआक्रोश, आरोपींवर कारवाईची मागणी. कुंभोज तालुका हातकणंगले. कुंभोज हातकणंगले रोडवरील झालेल्या भीषण अपघातात सानिका संजय सपकाळ व आनंदराव जाधव यांचा मृत्यू झाल्याप्रकरणी दोषींवर अद्याप ठोस कारवाई न झाल्याने ग्रामस्थांचा संताप उसळला आहे. चौकशीला होत असलेल्या विलंबाचा निषेध म्हणून कुंभोज ग्रामस्थांनी आज शांततेत मूकमोर्चा काढला. मात्र मोर्चादरम्यान नागरिकांनी व्यक्त केलेल्या भावना आणि घोषणांमुळे हा मूक मोर्चा पुढे जनआक्रोश बनण्याची चिन्हे दिसत आहेत. चार दिवसांपूर्वी झालेल्या दुचाकी चारचाकी अपघातात गावातील कन्या सानिका सपकाळचा मृत्यू झाल्याने कुंभोज शोकमग्न आहे. अपघातातील आरोपींवर कारवाई न करता चौकशीला जाणीवपूर्वक विलंब केला जात असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. राजकीय दबावामुळे पोलीस टाळाटाळ करत असल्याचेही अनेकांनी स्पष्ट केले. मूकमोर्चा हा पूर्ण गावातून काढण्यात आला. यावेळी नाभिक व इतर समाजाचे कार्यकर्ते, गावातील युवक मंडळे, महिला माता भगिनी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी सानिका सपकाळ व आनंदराव जाधव यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दोन मिनिटे शांतता पाळत श्रद्धांजली वाहिली. ग्रामस्थांनी प्रशासनाला स्पष्ट इशारा दिला की दोषींवर तत्काळ कठोर कारवाई झाली नाही तर हा मूकमोर्चा आक्रोश मोर्चात रूपांतरित होईल आणि त्याची पूर्ण जबाबदारी प्रशासनाची असेल. कुंभोजातील वाढता तणाव व नागरिकांचा निर्धार पाहता पुढील काही दिवसात आंदोलन अधिक तीव्र रूप धारण करण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. KB news Hatkanangale प्रतिनिधी सचिन लोंढे.
हा मिळालाच पाहिजे एवढंच फक्त इच्छा आहे की आमची पोलिसांनी ह्या गोष्टीला दाद द्यावा आणि ग्रामस्थांनी आक्रोश मोर्चा करू नये एवढं अं, पोलिसांनी पण एवढं गांभीर्य लक्षात घेऊन आम्हाला न्याय द्यावा एवढीच आमची इच्छा आहे.
आपल्या गावची सुपुत्री कुमारी सानिका संजय सपकाळ व तिचे आजोबा स्वर्गीय आनंदराव बापू जाधव यांचे तीन दिवसापूर्वी जे अपघाती निधन झालं आणि त्या अपघाती निधनाचे शोक सभा आणि आपण त्या मृतात्म्यांना जे श्रद्धांजली वाहिली, तर पोलीस प्रशासनानं ह्या ज्या अपघात घडला त्या अपघाताची निष्पक्षपणे चौकशी करावी ही सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत व नाभिक समाजाची मागणी आहे. तसं न होता दिसतंय की चोर सोडून संन्यासाला फाशी असा काही तो प्रकार घडा लागला आहे. तसं न होता पोलीस प्रशासनानं आमच्या गावच्या वतीनं व सर्व समाज बांधवांच्या वतीनं आमचे त्यांना विनंती आहे की पोलीस प्रशासनानं याची निष्पक्षपणे चौकशी करून आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी त्यांना विनंती करतो.
हा मोर्चा फक्त शोक शोक मोर्चा नाही, तर हा एक निषेध मोर्चा आहे. जे या लोकशाहीत अन्याय व्हायला आहे ज्यांच्यावर, सामान्यांवर, त्यांच्यासाठी जर सामान्य लोकांच्यावर जर अन्याय झाला तर त्यांना न्याय देण्याचं प्रथम कार्य हे पोलीस पोलिसांचं असतंय. आणि जर पोलीसच आज दबावाखाली येऊन काम करत असतील तर मग सामान्य लोकांनी जायचं कोणाकडे? आज आमच्या समाजाचे दोन जीव निष्पाप गेलेले आहेत, तर यासाठी पोलीस प्रशासनानं व सर्वांनीच न्यायासाठी लढावं व निष्पक्षपणे व कोणाच्या दबावाखाली न येता न्याय द्यावा, एवढीच आमची विनंती आहे.
सानिका व तिचे आजोबा यांच्या शोकसभेनिमित्त किंवा जी काय पोलीस प्रशासनाकडून एफ आय आरमध्ये किंवा पुढे जी काय कारवाई सुरू होती त्यामध्ये जी काय दिरंगाई व जे सोयीनुसार जी काय बनवेगिरी सुरू होती ती सगळ्यांनी आपण बघितल्या. तर पोलीस प्रशासनाला माझं एवढंच सांगणं आहे की एक नाही दोन अपघात झाले तर दोन जणांचे जीव गेलेले आहेत आणि यामुळं सर्व समाज व ग्रामस्थ आज या ठिकाणी मूक मोर्चा काढत आहेत. मगाशीच गणेश दादांनी म्हटल्याप्रमाणे या मूक मोर्चाचं रूपांतर जर आक्रोश मोर्चा जर करायचं नसेल पोलीस प्रशासनाला तर लवकरात लवकर जी प्रक्रिया आपण राबवताय ही तुमच्या सोयीनुसार ही राबवली जाते हे सगळ्यांना दिसून येत आहे. त्यामुळे त्यामध्ये आपण दुरुस्ती करून लवकरात लवकर या गोष्टीला न्याय द्यावा अशी मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो आणि थांबतो.
सर्व मी समाज बांधव आणि सर्व ग्रामस्थ मंडळी यांना पहिला मी प्रथम कृतज्ञता व्यक्त करतो. आमच्या दुःखात तुम्ही सामील झाला याबद्दल प्रथम कृतज्ञता व्यक्त करून मला एक असं सांगायचं आहे की आज ॲक्सिडेंट होऊन तीन चार दिवस झाले, पण police station Hatkanangale police station हे चौकशी कराय दिरंगाई व्यक्त करतंय असं स्पष्ट आम्हाला दिसून येतंय. आणि आज जो आमचा मूक मोर्चा आहे ह्या मूक मोर्चाचं आक्रोश मोर्चात रूपांतर होऊ नये ही मी सर्वांना आता मी एक सूचित करतो आणि ताबडतोब ह्या मुलगीला आणि मुलगीच्या आजोबांना न्याय मिळावा. कारण तुमचा पैसा जर असला तर आमची कन्या ही सोन्यासारखी कन्या होत्या, ही कन्या आज आमच्यातून नाही झाल्या आणि तुमचा पैसा आमच्या कन्येला दाबू शकणार नाही हे समाजाच्या वतीनं मी तुम्हाला मी स्पष्टपणे सांगतो. आणि तुम्ही पैशाचा वापर करून काही करू नका असा तुमची जी सहानुभूती आम्हाला वाटत होती ती तुम्ही सहानुभूती दाखवली नाही, त्याच्यामुळे आम्ही ह्यो आज मूक मोर्चा काढला आहे. आणि एक चार दिवसानंतर हाच मोर्चा आक्रोश मोर्चा होईल. याचं पोलीस स्टेशनने सुद्धा गांभीर्य घ्यावं आणि सर्व ग्रामस्थांनी घ्यावं, जे गुन्हेगार आहेत त्यांनी सुद्धा घ्यावं. तुम्ही चुकू शकत नाही हे इथं आम्ही ठामपणे सांगू शकतो.
आज सानिका सपकाळ व जाधव कुटुंबीय यांच्यावर जो दुःखाचा हे डोंगर कोसळला आहे त्याबद्दल आपण गावच्या वतीनं, ग्रामस्थाच्या म्हणजे सर्व नाभिक समाजाचे जे कुंभोज गाव असते त्यांच्या वतीनं आपण जो मूक मोर्चा काढला व जे अपराधी दोघंजण मयत झाल्यात आणि त्यांच्या कुटुंबियाला आपण सर्वांनी शांतजनकने हे श्रद्धांजली व्हाव्या. तसेच जे काय कोणी केलंय आम्हाला सर्व काही माहीत आहे, जे काय केलंय त्याला शिक्षा ज्या झालीच पाहिजे व पोलीस खातं सर्व काही चौकशी निष्पक्षपातीपणे करावं व त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि गावाला न्याय मिळावा व त्या मुलगीला व मुलगीच्या आजोबाला न्याय मिळावा ही मी विनंती करतो.
मोर्चाच्या मूकमोर्चासाठी संपूर्ण कुंभोज परिसरात आमच्या नाभी समाज व संपूर्ण गावकरी व आसपास या परिसरामध्ये मी एक हातकणंगले नाभिक समाजाचा तालुकाध्यक्ष या नात्यानं खरोखर आमच्या आज तीन दिवस तीन आजचा तिसरा चौथा दिवस आहे. आमच्या या मुलगीवर आणि आमच्या त्या आजोबांच्यावर जे दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे ते कधी भरून येणार नाही. आणि ज्या थोर धनग दांडग्याच्या पोरांनी भरधावानं आमच्या त्या मुलगीला आणि आमच्या जाधव बापूसाहेब जाधवांना उडवलं आणि तिथं थांबला पण नाही. थांबून जर त्यानं दवाखान्याला नेलं असतं तर सहानुभूती आली असती. अरे गावचा सर्वसामान्य कुटुंबातला जर गोरगरिबाला काय जगायचं नाही काय, तर अशा पद्धतीनं तुम्ही हुजरीगिरी करायला ते कुठं मोडून काढून प्रशासनाने यात लक्ष घालावं. हातकणंगले पोलिसांचे जे पी आय असू द्यात, तपास अंमलदार असू द्यात, त्यांनी जास्तीत जास्त लक्ष घालून ह्या दोघांना कशा पद्धतीचा न्याय मिळाला पाहिजे. जो पण न्याय मिळत नाही तर हा लढा आमचा चालू राहणार. त्या निमित्तानं या मूक मोर्चासाठी दोघांना मी श्रद्धांजली देतो आणि माझं मनुष्य संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सानिका सपकाळ या मुलगीचा ऍक्सिडेंट झाला आणि अजूनपर्यंत म्हणजे कोणतीही दखल पोलीस प्रशासनाने घेतलेली नाही. आणि पोलिसांचं काय चालू झालंय, आरोपीला संरक्षण देण्याचं काम केलंय त्याने. आज मोर्चा आपला निम्म्यातनंच वळवला त्यांनी. ही एवढी काय गरज होती? तुम्ही पोलिसांनी पण सांगायला पाहिजे की तुम्ही आरोपीला संरक्षण देण्याचं काम करताय काय? तसं असेल तर डायरेक्ट स्पष्ट काय आहे ते एकदा होऊन जाऊ दे. आणि हा ही मुलगी एका समाजाची नाही, ही मुलगी कुंभोज गावची आहे आणि आम्ही सपकाळ कुटुंबाबरोबर सगळे कुंभोज ग्रामस्थ त्यांच्यासोबत आहे. आणि मगाशी एका व्यक्तीने सांगितलं की ह्या सदर आंदोलनचं म्हणजे आता मूक मोर्चा काढला, याचं आक्रोशमध्ये रूपांतर होऊ नये याची पोलीस प्रशासन खरोखर काळजी घ्यायला पाहिजे. आणि हा आता आम्ही मूक मोर्चा काढलाय, पुढला मोर्चा असेल तर आक्रोश मोर्चा असणार आणि हा पोलीस स्टेशनवर असणार आहे हातकणंगलेच्या. त्यामुळे पोलिसांनी आम्हाला सहकार्य करावं एवढीच आम्ही विनंती करतो.